या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात आमदार उमेश यावलकर यांच्या पुढाकाराने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. दहीहंडीच्या मैदानावर हिंदू शेरनी नवनीत राणा यांची रणांगणी झलक. हवेत धनुष्यबाणाची प्रतिकृती करताच उसळला घोषणांचा गडगडाट.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी मराठी शाळेच्या प्रांगणात उसळली प्रचंड गर्दी. मैदान घोषणांनी दणाणलं.
आणि मी तर राजकमल विसरलीच नव्हती. जेव्हा मी प्रचारात गेली, तीर्थ नंतर चालला, पण जेव्हा लोकसभा नंतर जे चित्र राजकमलवर अमरावतीमध्ये सगळ्यांनी पाहिलं, तेव्हा रक्त खवलून राहिला होता की कधी राजकमलवर माझे रामाचा बाण चालन. आणि त्या दिवशीसाठी अरे रक्ताचा पाणी केला आणि माझा भगवा हा अमरावती जिल्ह्यापासून ते चांदूर बाजार, अमरावती, अचलपूर, मेलघाट, बडनेरा मतदारसंघ आणि वरुड मोर्शीमध्ये असा झेंडा काढला. अरे चांगले चांगल्याची धुण्याची ताकद या भगवेमध्ये आहे. फक्त भगवा चा रंग फिका पडू देऊ नका. त्या रंगाने या देशामध्ये तुमचं आणि आमचं अस्तित्व ठरवलं असा तो हिंदुस्तान आहे. अरे हिंदुस्तान में रहते तो जोर से बोलो जय श्री राम. आणि त्याच पद्धतीने उमेश दादा, तुम्ही जरी नवीन पहिल्यांदा आमदार होते, पहिल्यांदा एक वर्ष अजून तुम्हाला पूर्ण झाला नाही, तुम्ही पहिल्यांदा दहीहंडी घेतली. खूप प्रेमाने त्यांनी म्हटलं की ताई तुम्ही या दहीहंडीला या, आमचे सगळे वरुड मोर्शीचे लोक सगळे आतुर आहे तुम्हाला ऐकण्यासाठी, तुम्हाला पाहण्यासाठी. तर मी म्हटलं मी नक्की, आणि आज फक्त तुमची भेटीला आली आहे मी, फक्त तुमच्याच भेटीकरिता इथे आली आहे. आणि जेवढे महिला इथे उभे आहे ना, जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणाल की इथे बरेचसे नेते इथे या मतदारसंघामध्ये डेंजर राजकारण आहे, विकासापेक्षा राजकारणच भारी आहे, बरोबर आहे की नाही आहे? चंदूभाऊ, तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे, राजकारण गेला खड्ड्यात, शेतकऱ्यांसाठी काम झालं पाहिजे, कोणाची नाही. आणि आमचे देवेंद्र फडणवीसजी जे बोलतात ते करतात. कर्जमाफीचा विषय आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलं आहे, ते येणाऱ्या काळामध्ये कर्ज या शेतकऱ्यांची होणारच, त्याला कोणीही नकारू शकत नाही. विरोधकांना विरोधक जिथे देवाभाऊ दिस, पण एकदा तुम्ही सगळे मान्य करा, सगळे पुरुष मंडळींनी, की यावेळीस लाडकी बहिणांनी कमाल करून दाखवलाय. हे एकदा सगळे लाडकी बहिणीसाठी माईक बी घाबरते. जय श्रीराम. उमेश दादा आपले आमदार, पहिले तर मी मतदारसंघामध्ये जेव्हा प्रचाराला आली होती त्यावेळीस वेगळं वेगळं चित्र, वेगळं वेगळं कानावर बऱ्याचशा गोष्टी येत होत्या की चंदूभाऊ साधे आहे, उमेश दादा निवडून येईन काय, बाकी खूप स्ट्रॉंग आहे, हे सरळ पडतील, फाईट कसं होईल कसं नाही होईल, या पद्धतीनं जेव्हा म्हटलं तेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीची स्टार प्रचारक म्हणून मी पदर खोसलं होतं. मी म्हटलं अजूनही राम भक्त आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त कुठे कमी नाही झालं तर माझा भगवा आता कमी पडणार नाही. आणि त्यावेळीस या मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही प्रचाराला आलो ते पूर्णच्या पूर्ण गाव, मोठ्याच्या मोठे गावामध्ये आम्ही रॅली केली आणि सगळ्यांना विनंती केली की लोकसभामध्ये ज्या पद्धतीने चुका बऱ्याचशा मतदारांकडनं झाली होती ते आता आपले रंगात, आपले रक्तात हिरवा येऊ देऊ नका आणि सगळ्यांच्या रक्तात हा भगवा दिसला पाहिजे आणि तोच भगवा या महाराष्ट्राने यावेळीस करून दाखवला. आणि आमच्या उमेश दादाला, दादा तुम्हालाही माना लागेल, बोलते हैं ना कई लोग डर जाते हैं, अरे यार मैं अकेला रह गया, और कई हमारे जैसा रहते हैं. तुमच्या मतदारसंघात किती राजकारण आहे, ते राजकारण केलं नसतं तुम्ही पहिलेच आमदार झाले असते.
नुसतं राजकारण, कोणाच्या ताटात काही एक्स्ट्रा गेला नाही पाहिजे, ते ताटच कसे घ्यायची, तोच राजकारण या मतदारसंघामध्ये चालत आहे. पण तुमचे सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद करन की चंदूभाऊ सारखे एक या व्यक्तींना या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून तुम्ही निवडून आणलं. मी भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला एवढाच विश्वास देईन, या मतदारसंघामध्ये संत्र्याचं उत्पादन ज्या पद्धतीने होत आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण जोर लावू की या मतदारसंघामध्ये संत्रे उत्पादक जेवढेही शेतकरी आहे, जेवढेही व्यापारी आहे, या सगळ्यांचे हात मजबूत कसे झाले पाहिजे, त्याकरिता देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण पूर्ण विनंती करू, जास्तीत जास्त जोर या मतदारसंघासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आपण उपलब्ध करून आणू, एवढीच मी आपल्या सगळ्यांना सांगते आणि सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते. भारत माता की जय! श्रीराम जय! श्रीराम जय! श्रीराम! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.